नमस्कार. सायली सगळ्यांना आता बागेमध्ये चला, मी तुम्हाला एक काहीतरी सांगते. तेव्हा प्रिया म्हणते, तुझ्या असं फालतू गोष्टी ऐकायला आमच्याकडे वेळ नाही आहे, तुला काय करायचं ते एकटी तू कर. तेव्हा लगेच सायली म्हणते, चला ना बाबा. तेव्हा प्रताप म्हणतो, चल ना कल्पना, काहीतरी वेगळंच असेल, सायली कधीही असं चुकीचं करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, करेक्ट डॅड, आणि माझी सायली कधीही कुणाचा वेळ वाया घालवणार नाही. चला आता सर्वजण बाहेर येतात. बाहेर आल्यावर सायली म्हणते, या सगळ्या भाज्यांच्या बिया आहेत, आपण सगळ्यांनी आज भाज्या लावायच्या आहेत, बागेची सफाई पण करायची आणि झाडं पण लावायची आहेत. आता प्रत्येकजण आपापलं काम करत असतात. प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, काय मूर्ख मुलगी आहे, हे असं करायला लावलं आहे हिला ना, आता मी मातीतच लोळवते. म्हणून सायलीला मातीत लोळवण्यासाठी, सायली मातीत प पडावी चिखलामध्ये म्हणून प्रिया पूर्णपणे तयारी करते. पण सायलीऐवजी प्रिया स्वतःच त्या चिखलामध्ये पडते आणि सगळी तिच्या तोंडाला माती लागते आणि जोरात ओरडते, सायली बघ हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, काय गरज होती तुला इथे आम्हाला बाहेर घेऊन यायची. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, अगं तन्वी, तुला नीट चालता येत नाही का, बघून चालायचं ना, आम्ही किती बघ छानपैकी करतोय, मस्त आनंद घेत बागेची सफाई करतोय, झाडं लावतोय, आणि तू का असं केलंस? आणि या सायलीचा त्या काहीच दोष नाही आहे, तुला नीट बघून चालता येत नाही ते सांग ना तू. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अश्विन तू आता तिची बाजू घेणार आहेस का? तेव्हा अश्विन म्हणतो, अगं हो, हे बघ आम्हाला किती सगळ्यांना मजा येते, तू असा आनंद घेत काम कर ना. तेव्हा प्रिया म्हणते, मला नाही करायचं हे काम असलं, तुम्हीच करा. आणि प्रिया तिथून निघून जाते. प्रियाच्या तोंडाला सगळा चिखल लागलेला असतो. अर्जुन, सायली, विमल तिच्याकडे बघून हसतात. आता हे सर्वजण छान काम करत असतात. प्रिया इकडे रूममध्ये एकटीच असते आणि विचार करत असते, ही सायली ना स्वतःला शाणी समजते, उगाच नको नको ते घरच्यांच्या डोक्यात भरवते आणि त्यांना काही करायला सांगते आणि घरातले सगळे मूर्ख तिच्या होला हो करतात आणि कामं करायला जातात. त्यांना बोलता येत नाही का? विमल आहे ना कामाला, विमल करेल, यांना करायची काय गरज आहे? मी तर आता ना चांगल्या सुनेचं नाटक करत वाग वागते ना, तेच माझ्या अंगाशी आले. मला कंटाळा आला आहे चांगल्या सुनेचं नाटक करणं. मला आता त्या महिपतला जाऊन भेटलंच पाहिजे. म्हणून प्रिया ही महिपतला भेटायला निघालेली असते. तेवढ्यात अश्विन येतो आणि म्हणतो, कुठे निघालीस? ती म्हणते, मैत्रिणीकडे जाऊन येते. तेव्हा अश्विन म्हणतो, काय सारखं मैत्रिणीकडे जायचं असतं गं, सारखं सारखं का जातेस, काल तर जाऊन आलीस ना. तेव्हा प्रिया म्हणते, अरे हो, महत्त्वाचं काम आहे. आणि प्रिया निघून जाते. इकडे अश्विन विचार करतो, काय चाललंय या तन्वीचं, मला तेच समजत नाहीये, सारखं सारखं मैत्रिणीला भेटायला जाते, नक्की मैत्रिणीलाच भेटायला जात असेल नाही. इकडे बाहेर सायली, अर्जुन, प्रताप, कल्पना, पूर्णा आजी, विमल छानपैकी बागकाम करतात आणि छोटी छोटी झाडं लावत असतात, भाज्यांची फळांची झाडं लावत असतात. अर्जुन आणि सायली खूपच खुश असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, खरंच मिसेस सायली खूप छान तुम्ही काम सांगितलं सगळ्यांना, अशी झाडं लावलीच पाहिजेत. तेव्हा सायली म्हणते, हो तर मग झाडं लावलीच पाहिजेत. आणि सर्वजण खूप खुश असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.